सोलापुरात दरवर्षीप्रमाणे होणारा लोकमंगल फाउंडेशन तर्फे यावर्षी देखील सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. यंदाच्या वर्षी बावन्न जोडपी विवाह बंधनात अडकणार आहेत, अशी माहिती आमदार सुभाष देशमुख यांनी दिली आहे. हा शेहेचाळीसवा सामुदायिक विवाह सोहळा रविवार दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजून आठ मिनिटांनी गोरज मुहूर्तावर विजापूर रोडवरील शिवाजी अध्यापक विद्यालयाच्या प्रांगणात पार पडणार आहे. यंदाचे विवाहाचे विसावे वर्ष असून यावेळी बावन्न जोडपी विवाहबद्ध होणार असल्याची माहिती लोकमंगल फाउंडेशनचे अध्यक्ष तथा आमदार सुभाष देशमुख यांनी पत्रकार परिषदेत दिली.
लोकमंगल परिवाराच्या वतीने सालाबादाप्रमाणे यावर्षी सुद्धा शेहेचाळीसावा विवाह सोहळ्याचं आयोजन सोलापूरमध्ये होत आहे. सोळा नोव्हेंबर हे गोरज मुहूर्तावरती साडेपाचच्या दरम्यान हा विवाह सोहळा होणार आहे. जवळपास तीन हजार दोनशेच्या आसपास आतापर्यंत नवदाम्पत्यांचे विवाह सोहळे झालेले आहेत. ख्रिश्चन असतील, मुस्लिम असतील, बौद्ध असतील, हिंदू असतील, सर्व धर्माच्या लग्नाच्या लग्न लावली जातात. त्यांच्या त्यांच्या धर्माप्रमाणे, रीतिरिवाजप्रमाणे त्या त्या धर्माची लग्न होत असतात. अनेक साधू संत सुद्धा या लग्नाला शुभाशीर्वाद देण्यासाठी असंख्य वराडी कंपनीची भोजनाची व्यवस्था केलेली असते. यावर्षी विशेष करून पर्यटनाचा विषय आपण घेतलेला आहे, कारण जिल्ह्यामध्ये पर्यटन यावर्षी करू शकलो नाही आणि म्हणून हे तीनशे पासष्ट दिवस चालणार आहे. पुढच्या काळामध्ये पर्यटन क्षेत्र वाढावं, सोलापूर जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त पर्यटक यावे, याच्यासाठी सुद्धा आपण या थीममधून संदेश आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्यातर्फे सर्व मान्यवराला माझी नम्र विनंती आहे, या नववधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी आपण सर्वांनी यावं, हीच नम्र विनंती.
या पत्रकार परिषदेला लोकमंगल फाउंडेशनचे संचालक मारुती तोडकर, अभय पटणी, सुजाता सुतार, उत्तम शिंदे, बाळासाहेब घोडके, माजी नगरसेविका अश्विनी चव्हाण आदी उपस्थित होते. आतापर्यंत लोकमंगलच्या विवाह सोहळ्यात तीन हजार एकशे त्रेपन्न जोडपी विवाहबद्ध झाल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.